नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, बेभरोशाच्या शेतीमुळे सध्या शेतकरी अनेक अडचणीत आहे. जोडधंदे आणि शेतीपूरक व्यवसायाकडे शेतकरी वळत आहे. शेती क्षेत्र कमी झाल्याने अनेक शेतकऱ्यांना जमीन कमी असते, त्यामुळे शेतकरी जोडधंद्याची वाट धरत आहे. या जोडधंद्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांची आर्थिक उन्नती साधण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारकडून विविध योजना राबवल्या जात आहेत. आता या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना व्यवसाय उभारण्यासाठी अनुदान दिलं जात आहे. यात प्रामुख्याने केंद्र सरकारकडून 1 कोटी रुपये पर्यंतच्या गुंतवणुकीवर 50% अनुदान दिले जात आहे, ज्या माध्यमातून तुम्ही शेळीपालन, कुक्कुटपालन, वराहपालन यासारख्या जोडधंद्याची उभारणी पण करू शकतात. केंद्र सरकारच्या पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास मंत्रालयामार्फत राष्ट्रीय पशु अभियान ही योजना राबवली जाते. ह्या योजनेचा उद्देश रोजगार निर्मिती, उद्योजकता विकास, पशु उत्पादक वाढवणे हा असून याद्वारे शेतकऱ्यांना एकच छताखाली अंडी व मांस उत्पादन, शेळीपालन आणि मेंढीपालनातून लोकर उत्पादन करता येणे हा एक मुख्य उद्देश आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकरी 1000 कुक्कुटपालन पक्ष्यांचे संगोपन व अंडी उभारणी तसेच केंद्राची स्थापना करू शकतात. तसेच 100 ते 500पर्यंत शेळी, मेंढी व गटाची स्थापना देखील केली जाऊ शकते. याशिवाय ह्या योजनेच्या माध्यमातून 50 ते 100 वराह गट स्थापन पण केले जाऊ शकतात, ज्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक उत्पन्नास वाढीस मोठी मदत मिळते. इतकेच नाही, राष्ट्रीय पशुधन अभियान अंतर्गत शेतकरी मुरघास, सायलेज, वैरणीचा विटा, ब्लॉक युनिट आणि साठवणूक युनिट देखील उभारू शकतात. या सर्व गोष्टीसाठी केंद्र सरकारकडून एकूण प्रकल्प किमतीचे 50% अनुदान शेतकऱ्यांना दिले जाते. अनुदानाची मर्यादा ही वेगळ्या योजनेसाठी वेगळी असते. भारतीय लघु उद्योग विकास बँक मार्फत हे अनुदान शेतकऱ्यांना व्यवसाय उभारणीसाठी थेट खात्यात जमा पण केलं जातं. ज्या अनुदानाने योजनेचा लाभ कोणताही शेतकरी, उद्योजक, शेतकरी उत्पादक संस्था, महिला बचत गट, शेतकरी संस्था तसंच सहगट हे घेऊ शकतात. योजनेच्या अटी प्रकल्प चालवण्यासाठी आवश्यक प्रशिक्षण पण घेतलेले असणे आवश्यक आहे. तसेच तज्ज्ञ नियुक्त करणे, तसेच म्हणजे शेळी, मेंढी पालन, कुक्कुटपालन, वराहपालन, वैरनिर्माणबाबत अनुभव असणे, तसेच बँक कर्ज मंजुरी किंवा स्व अर्थसहायता प्रकल्पामध्ये बँक हमी आवश्यक आहे. उद्योग उभारण्यासाठी स्वतःची जमीन किंवा भाडेतत्वावर घेतलेली जमीन असणे आवश्यक आहे. KYC संबंधित कागदपत्र पण आवश्यक आहे. तर मित्रांनो, ही होती याबद्दलची माहिती. आणि हो, तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायची याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती एकदा तुम्ही बघून घ्या.